आणि ह्यो राडा आहे. आणि आता कुल्फी खायला जायचं, सचिन भाऊचाच खर्च आहे. सचिन भाऊ तुम्हीच खर्च करणार ना? नमस्कार भावांनो, दत्ता भाऊच्या युट्यूब चॅनल मध्ये तुमचं जोरदार स्वागत. आपलं आवरून वगैरे झालंय सगळं, निवांत बसलो होतो. एक पार्सल आलंय आणि पार्सल काय आपलं दुकानाचे कपडे न ते आहेत. व्हाईटची काय ऑर्डर टाकली काय याच्यात आहेत, ते जीन्स आहेत, अजून एक दोन बंडल याच्यात आहेत. थोडीफार ऑर्डर टाकली, जास्त काय नाही, जसं ऑर्डरच्या प्रमाणे जसं लागेल तसं त्या प्र-, त्या पद्धतीने आपण ऑर्डर टाकतो. तर मग काय आपलं रेग्युलर आता प्रमाणे आपलं काम तर करून घ्यावं लागेल. घेतो क-, आवरून वगैरे सगळं. आलो दुकानात, आज लवकर आलो होतो. मला आता सगळं आवरून झाले मग व्हिडिओला स्टार्ट करू आपल्या, नाही का? चला मग घेतो सगळं आवरून. नमस्कार भावांनो, तुमचा भाऊ जेवण वगैरे करून आलाय आणि आपल्याला कस्टमर होता जेवणाच्या अगोदर आणि तो राडा होता. तुम्हाला दिसतो कॅमेऱ्यात? तसं नाही, असा दिसन तुम्हाला, थोडा राडा आहे, जास्त काही नाहीये. आणि आता जेवण करून आल्यावरती एक कस्टमर झाला, पण दोन्ही मिळून दोघांचा राडा आहे, बाकी काय नाही. मग गरम होतंय आणि ऊन पण जास्त लागतंय. आता दुकानात आल्यावर काही ऊन लागणार नाही, समजा बाहेर गेलो ऊन लागेल. चला मग घेतो आवरून. मग काय, सचिन भाऊचा फोन आला होता, ते म्हणे तुला चल चहा पाहिजे तो, एवढ्या गरम याच्यात नाही म्हणता येत नाही. म्हटलं चला चहा पाजू, चहा पाहिजे तो. तिथं उभा आहेत, चहा वगैरे घेऊन आलो तो. तुषार भाऊची इथं बसलो थोडा वेळ खाली आणि पुष्टाची गाडी आलेली दिसते की आता. आपल्याकडे तर काय नाहीये, तुषार भाऊनी वगैरे दिलेत त्यांना. तर सचिन भाऊचा परत फोन आला मला इथं आल्यानंतर वरती, ते म्हणे आता गुल्फ्याचा अर्थ तुम्हाला, म्हणे म्हणलं चालतंय, काही विषय नाही. आता काय आहे, आज नुसता खर्चच खर्च आहे. आणि ही आपली रुबाबदारची सायकल. चला मग एक छोटासा सिनेमॅटिक व्हिडिओ दाखवत, काढतो मी आपल्या रुबाबदारचा आणि तुम्हाला दाखवतो. नमस्कार भावांनो, सचिन भाऊ आम्ही आता चहा पिऊन आलोय. सचिन भाऊनी चांगली मोठी खरेदी केली आणि ह्यो राडा आहे. आणि आता कुल्फी खायला जायचं, सचिन भाऊचाच खर्च आहे. सचिन भाऊ तुम्हीच खर्च करणार ना?
शंभर टक्के.
चला एवढं घेतो आवरून, कुल्फी खाऊन येतो मग.